नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्याचे लक्ष लागून असलेल्या संगमनेर विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून महायुतीकडून अमोल खताळ आणि महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात निवडणुकीच्या रिंगणात आमने सामने उभे आहेत. महायुतीचे उमेदवार अमोल खताळ तालुक्यातील गटागटामध्ये जाऊन जोरदार प्रचार करताय, त्यामुळे मतदारांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतोय. दरम्यान तळेगाव दिघे येथील दिव्यांग असलेले विनायक गोपीनाथ कांदळकर हे अमोल खताळ यांच्या प्रचारासाठी अक्षरशः मैदानामध्ये उतरलेत. कारण काही दिवसांपूर्वी विनायक कांदळकर यांना अमोल खताळ यांनी विविध कामामध्ये मदत केली होती आणि त्याच कामांची परतफेड म्हणून अमोल खताळ यांना आमदार करण्यासाठी ते मतदारांकडे मतदान मागताय. अक्षरशः संपूर्ण मतदारसंघात पायी प्रचार करत मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. तसेच जिथे सायंकाळ होईल तिथेच ते मुक्काम करताय. विनायक कांदळकर यांच्या या प्रचारामुळे मतदारांचं लक्ष वेधून घेत आहे. गळ्यामध्ये छोटासा फ्लेक्स, पाठीवर पक्षाचा झेंडा, हातामध्ये बॅग घेऊन जीवाची तमा न बाळगता विनायक कांदळकर जोरदार प्रचार करताय. त्यांच्या या प्रचारामुळे खरोखरच मतदारांमध्ये एक भावनिक परिस्थिती निर्माण झाली आहे. विनायक कांदळकर यांनी D S news twenty फोरशी बोलताना नेमकी काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
तुमचं नाव काय आहे?
विनय गोपीनाथ कांदळकर,
कुठून आलात तुम्ही?
तळेगाव दिघे.
तुम्ही प्रचार अ, करताय पण कोणाचा करताय?
अमोल भाऊंचा.
का बरं?
अमोल भाऊनी एक माझ्यासारख्या गरीब माणसाला व्यवसाय उभा राहून देण्यासाठी मदत दिली आणि ज्या प्राथमिक आमदार तालुक्याच्या आपल्या तालुक्याच्या प्राथमिक आमदारांच्या आणि त्यांच्या कार्यालयाने जे कामं झाले नाही ते कामं त्यांनी मला करून दिले, व्यवसाय उभा करायला मदत दिली. अशा माणसासाठी मी असं हे केलं का ना, आपल्या तालुक्यात नव्वद टक्के लो जनता गरीब आहे आणि ते गरीब जनता फक्त तालुका का कागदोपत्री वैभवशाली म्हटला जातो आणि बागायती म्हटला जातो. आणि तालुका दहा टक्के दहा टक्केच फक्त नदी पट्ट्याचा जो आहे तोच बागायती, बाकी गरीब माणसं आहे अख्खे आपल्या तालुक्यात. या गरिबांच्या न्यायासाठी मी प्रचार करतो का बा अमोल भाऊचं हे अस्तित्व आल्यानंतर अमोल भाऊ या गरिबांसाठी नक्कीच काम करतील.
तुम्ही एकटेच करता का प्रचार?
हो, एकलाच पाहिजे.
संपूर्ण तालुकाभर पायी पायी?
हो, तालुकाभर. हो.
काय वाटतं तुम्हाला, आम- अमोल भाऊ आमदार होतील का?
मला मी जेवढा आतापर्यंत प्रचार केला याच्यामध्ये नागरिकांचं, गरीब माणसांचं म्हणणं हेच येतं का आता आम्ही आता हे दहशतीमुळं घाबरतो, शांत बसतो, पण आम्ही काम हे शंभर टक्के आमचं हे बाय नाव लिहून घे तू, नाव लिहून घे, आमच्या वार्डाचं नाव देतो तुला, ज्यावेळेस निकाल लागन त्यावेळेस तुला पेपरला बातमी येणंच आमच्या गावची, आमच्या वार्डाची बातमी का आम्ही समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त केलं.
तुम्ही प्रचार करता करता पण दररोज मुक्कामी राहता का?
हो, मुक्कामी राहतो.
मग राहण्याची काय सुविधा?
नाही, राहण्याची आपले गावात माहितीचे कार्यकर्ते आहे ना ते, हां, त्यांच्या इथंच राहतो.
तुम्ही दिव्यांग आहेत ना?
हो, दिव्यांग.
आता काय वाटतं, किती अमोल भाऊंना किती लीड मिळेल मतदानातून?
अमोल भाऊंना म्हणजे डेटचं आता प्रत्येक गावामध्ये मला प्रत्येक माणूस म्हणजे असं बोलतो का आम्हाला उघड काही करता येत नाही, कारण दहशतीला आम्ही लय भेतो, ही दहशत लय मोठी आहे या तालुक्याची, तरी हे सुजय दादांनी ती दहशत कमी केली आणि ही दहशत मुळापासून उपटण्यासाठी अमोल भाऊंना आपण आमदार करणं अशी तालुक्यातील जनतेची अपेक्षा खूप आहे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.